फुलल निळा आकाशी चांदन फुलल रूप चंद्राचे.
अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड जिल्हा उमरी तालुक्यातील आदर्श पुरस्कारित जिरोना या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त सौ सुमनबाई डॉक्टर गणपतराव जिरोणकर यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी समाजभूषण पुरस्कृत या ठिकाणी मारुतराव कोळे गुरुजी तसेच व गुरुद्वारा बोर्डाचे संत माननीय सरदार गुरु बच्चन सिंगजी सेलेदार सुबेग सिंग यांच्यासह आदर्श पुरस्कारित समस्त गावकरी मंडळी अतिशय उत्साहात या ठिकाणी सकाळीपासून या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेपासून या ठिकाणी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. त्यांनी वाद्यंत्रीच्या निनादामध्ये या ठिकाणी गावात आणण्यात आलं. त्यांचा खरोखर या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्यांचं आदर्श गाव देखील तसंच चांगलं आहे. कवळे गुरुजी आहेत ते देखील सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, आज या ठिकाणी जो सत्कार करण्यात आला या निमित्त काय सांगणार आहात आपण?
आज जो सत्कार करण्यात आला ते आमच्या भगिनी सुमनताई खरं म्हणजे अत्यंत ग्रामीण भागामध्ये सामान्य कुटुंबात जन्मून त्यांनी खरं म्हणजे हे साहित्यामध्ये काम केलं, अनेक कविता लिहिल्या, अनेक वाङ्मय लिहिले आणि त्यामुळं त्यांना जो पुरस्कार मिळाला मुख्यमंत्र्याच्या हस्ते त्यांना अण्णाभाऊ साठे साहित्यभूषण पुरस्कार हा मिळालेला आहे. खरं म्हणजे ते जिरोना गावासाठी आणि ह्या उमरी तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे. आम्हा सर्वांसाठी ही अभिमानाची बाब आहे, कारण अत्यंत सामान्य कुटुंबात जन्मून सुद्धा एवढं सगळं काम करता येते आणि यामुळं आज आमच्या तालुक्याचं, गावचं, ह्या जिरोना गावचं एक नाव पुढे गेलेलं आहे.
या ठिकाणी आज सुमनबाई जिरोनेकर यांना जशा ज्याप्रमाणे पुरस्कार मिळाला, आज गावचं नाव पुढे गेलेलं आहे, तरी तसेच या ठिकाणी या गावचे मुलं शिकावे, त्यानंतर उद्योजक व्हावे, त्यानंतर त्यांना देखील असे पुरस्कार मिळावे, नाव पुढे जावं, याकरिता आपण गावासाठी काय करण्याची इच्छा आहे आपली?
नाही, आम्ही या भागामध्ये खरं म्हणजे मी पूर्ण जिल्हाभरामध्ये काम करत आहे. आज आमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक महिला बचत गट तयार केले. अनेक महिलांना ट्रेनिंग देऊन आम्ही त्यांना व्यवसायासाठी मार्गदर्शन करतो, त्यांना कर्ज वितरित करण्याचं काम करतो. अनेक तरुणांना आम्ही ट्रेनिंगला पाठवतो, त्या तरुणांना सुद्धा सन्मानाचं जीवन जगता यावं, स्वतःच्या पायावर त्याला कसं सन्मानानं राहता येईल यासाठी त्याला आम्ही कर्ज देत असतो. आणि त्या माध्यमातून आज आमच्या भागातले अनेक तरुण व्यवसायातून पुढे आलेले आहेत. आमच्या अनेक महिला सुद्धा व्यवसायातून पुढे आलेल्या आहेत. जवळपास 1200 आमचे महिला बचत गट आहेत जिल्हाभरामध्ये, म्हणजे 12,000 महिलांना आम्ही जोडलेलं आहे. आणि त्यामुळं या जिल्ह्यामध्ये जर आपला प्रगती करायची असेल तर खरं म्हणजे सिंचनाची सोय करणं आवश्यक आहे. आणि कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांनी या सिंचनामध्ये मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं काम केलं आणि अजून आपल्याला उर्वरित ज्या ज्या ठिकाणी सिंचन नाही, खरं म्हणजे या जिरोना गावला सिंचनाची सोय नाही आणि म्हणून आपण या गावला कसं सिंचनमय करता येईल याचं प्लॅनिंग करून या गावचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी निश्चित प्रयत्न करण्याचं काम आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी जो आज पुरस्कार मिळाला, या ठिकाणी आदरणीय बाबाजी आले आणि या ठिकाणी प्राचार्य गुरुबच्चन सिंगजी आले आणि ही सगळी मंडळी येऊन या ठिकाणी आमच्या भगिनीचा मान सन्मान केला, त्यांचा मान सन्मान वाढवला. त्याबद्दल आम्ही गावच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं बाबाजींचं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि आमच्या ताईला, भगिनीला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपल्यासोबत उद्योजक मारुतरावजी कवळे सर होते. या ठिकाणी आपल्यासोबत मुंडकर सर आहेत. सर, काय सांगणार?
ताईचं मनपूर्वक अभिनंदन. अत्यंत उत्कृष्ट कार्य केलं साहित्यामध्ये. एक ग्रामीण भागामधून चिखलातून जसं कमळ उगवतं त्या पद्धतीने त्यांचं उगवणं झालेलं आहे आणि गावकऱ्यांच्या वतीने सन्मान झाला. आदरणीय बाबाजी आले, कवळे सर आले, या सर्वांच्या हस्ते त्यांचा सुंदर असा सत्कार संपन्न झाला. त्यांनी एक आदर्शवत व्यक्ती झालेले आहेत. त्याच पद्धतीने बाकी महिला सुद्धा त्यांचा आदर्श घ्यावा आणि पुढे जावं अशी मी त्यांना आजही विनंती करतो आणि शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्यासोबत नांदेडहून आलेले खास या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी BR Kede sir आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. सर, आज जो या ठिकाणी आपण सुमनताई गणपतराव जिरोणकर यांच्या सत्कार समारंभी आपण उपस्थित झालात आणि त्यांच्या सत्कार आपल्या हस्ते झाला, याबद्दल काय सांगणार आपण? डॉक्टर
ते आमच्या परिवारातील आहेत सुमनताई. गेल्या 2-3 वर्षापासून मी त्यांच्या संपर्कात आहे. खूप चांगलं साहित्य त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि आज तर मला वाटते संगीतमय अशा प्रकारच्या कविता त्यांनी म्हणून दाखवल्या आहेत आणि त्यामुळं या कार्यक्रमाला वेगळी रंगत आलेली आहे. त्यांचा सत्कार झाला, त्यांनी सगळ्याचं दिल खरं तर म्हणजे सगळं मन आकर्षित करून घेतलेलं आहे. याचबरोबर कवळे साहेबांनी या गावाला दत्तक घेऊन त्या गावाचं उत्पन्न वाढण्यासाठी जे प्रयत्न करतो अशा प्रकारचं अभिवचन दिलेलं आहे, ते एक अविस्मरणीय आहे. या ठिकाणी बाबांनी सुद्धा आणि अधीक्षक साहेबांनी सुद्धा इथल्या मुलांना कुठल्या प्रकारचं कौशल्य कसं देता येईल, आपल्या माध्यमातून त्यांना कसं पाया उभा करता येईल याविषयी आपले विचार मांडलेले आहेत आणि सर्व पत्रकार मंडळी सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला निश्चित रूपानं की सगळीकडे प्रसारित करून अशा प्रकारचे कार्यक्रम, अशा प्रकारची माणसं घडली पाहिजे अशी तळमळ त्यांची पण आहे. मी पत्रकार मंडळीचा सुद्धा आभार व्यक्त करतो. गावकऱ्याचा आम्हाला या ठिकाणी बोलून जे सत्कार केला, भाषणाची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचं आभार व्यक्त करून, खरं तर हे आभार कोणामुळे मिळाले की ज्यांना कोणाला हा पुरस्कार मिळाला त्यांच्यामुळे मिळाला आहे, त्यांना परत एकदा हृदयापासून शुभेच्छा देतो. अशी त्यांची पुढे प्रगती व्हावं त्यांची आणि डॉक्टर साहेबांची, एवढं बोलून परत आमच्या पत्रकार मंडळीचे असेच असेच कार्यक्रम प्रकाशित करण्यासाठी त्यांनी वेळ द्यावा, त्यांना सुद्धा परमेश्वर आपलं सगळं पुढचं आयुष्य सुकर करावं अशी शुभेच्छा चिंतवतो. माझे दोन
नांदेड जिल्हा उमरी तालुक्यातील जिरोना.
ठिकाणी आपल्यासोबत सौ सुमनताई सर्व सर्वा जे आहे ते डॉक्टर गणपतराव जिरोणकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, या पुरस्काराबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
या पुरस्कार हा अतिशय सन्मानाचा पुरस्कार आहे. गावकऱ्यांनी तो आपल्या इथे या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम घेऊन त्याचा आनंद साजरा केला आहे, त्याबद्दल आम्ही अतिशय खुश आहोत, आनंदी आहोत आणि मिळालेला पुरस्कार हा गावकऱ्यांसाठी आम्ही अर्पण करत आहोत. आम्हाला आनंद आहे आणि असेच पुरस्कार मिळण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुढे जाणार आहोत, एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
या ठिकाणी कोणताही पुरस्कार असेल किंवा काही समोर जाण्यासाठी पत्नीबरोबर पतीचा देखील या ठिकाणी सहभाग तेवढाच असतो. आपण कशा प्रकारे सहकार्य करता ताईंना व पुढील कार्यात काय सांगणार?
माझं सहकार्य त्यांच्यासाठी खूप आहे आणि त्या पुढे गेल्या पाहिजे. मला जे करता येत नाही ते त्यांनी करत आहेत, तर माझं कर्तव्य आहे की त्यांना पूर्ण 100% मी त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि ते मी प्रामाणिकपणे करत आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर जिरोणकर. या ठिकाणी ज्यांना हा समाजभूषण पुरस्कार मिळाला, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार मिळाला, या ठिकाणी सुमनबाई गणपतराव जिरोणकर ह्या देखील आपल्यासोबत आहेत. त्यांच्या पुरस्कार कुठे मिळाला आणि कुणाच्या हस्ते मिळाला?
हा पुरस्कार मला मुंबई या ठिकाणी मिळाला आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या हातचे मला हा पुरस्कार मुंबईमध्ये मिळाला आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते मिळाला. खरोखर हा उल्लेखनीय पुरस्कार आहे. समाजामध्ये एवढा मोठा पुरस्कार माझ्या मते आतापर्यंत कोणाला मिळाला नाही महिलांमध्ये आणि आपल्याला मिळाला, तर याबद्दल समाजाला काय सांगणार आपण?
समाजाला असं सांगणार की महिलांसाठी महिला जे कार्य करतात, महिलांसाठी पूर्ण वेळ महिला जरी त्या सुशिक्षित असून, जरी त्यांना सगळं काही वाव असून किंवा काही करू शकणार असं असून सुद्धा कधी कधी परिस्थितीमुळे त्या करू शकत नाहीत, पण त्या करू शकतात. त्यांच्याकडे संयम, जिद्द हे निसर्गात भरपूर असते आणि खरंच त्यांनी करायला पाहिजे आणि समाजातील महिलांनी वाचन करायला पाहिजे. माता सावित्री, माता जिजाऊ आणि आदर्शांचं हे वाचन केलं पाहिजे. त्यावेळेस त्यांना कळेल की आपण काय केलं पाहिजे. कारण महिला अंधश्रद्धेमध्ये न जाता त्यांनी आदर्श माता सावित्रीचा आदर्श घेतला पाहिजे, ज्या की कधी ह्याच्या महिलांसाठी आज सतत कार्य केलेलं आहे. माता जिजाऊंनी कार्य केलेलं आहे, अहिल्यामाईंनी कार्य केलेलं आहे आणि आदर्श आपले सर्व लहू फुले शाहू हे आदर्श आहेत. त्यांचे त्यांनी चरित्र वाचलं पाहिजे आणि त्यातून त्यांनी नक्कीच घडतील, खरंच त्यातून त्या नक्कीच सुधारतील, पण त्यांनी वाचलं पाहिजे, कारण वाचलं तरच त्यांना ज्ञान मिळणार आहे. आणि त्या वाचूनच मला हा रस्ता मला दिसला आणि मी त्यांच्या विचाराने मी.
या ठिकाणी गावाने सत्कार केला, त्याचं उल्लेखनीय खरोखर तुमचं काम आहे. अनेक चांगल्या प्रकारे कविता आहेत, गायन आहे तुमचं आणि याबद्दल गावात जो या ठिकाणी सत्कार केला तर काय वाटते आपल्याला याबद्दल?
गावात माझा सत्कार केला आणि मी खूप आनंद झाले, कारण हा माझ्या जीवनातील अगदी अविस्मरणीय क्षण आहे. हे मी कधीच विसरू शकत नाही. एका महिलेचा सत्कारासाठी सगळे एकत्र जमा होतात आणि तिच्या कलागुणाला वाव देऊन तिला पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन देतात. ह्याच्याएवढी आणखी कोणती मोठी गोष्ट नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना मी गावकऱ्यांना सगळ्यांना मी अगदी त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि पुढे माझं जे साहित्य आहे मी ते लिखाणाला आणखी लिहित राहील आणि मला खूप आनंद वाटेल ते लिहिण्यामध्ये आणि गावकऱ्यांचं मी खरोखरच मनापासून अभिनंदन करते आणि त्यांचे आभार मानते.
मला वाटतंय लेकीचा सत्कार बरेच जण करतात, लेकीचं गुण गातात, परंतु या जिरोना गावामध्ये आज सुनबाईचा एवढा मोठा सत्कार झाला आहे, पहिल्यांदा आमच्या देखील पाहण्यात आलं. याबद्दल काय सांगणार आपण?
खरंच हे आदर्श गाव आहे आमचा. खरं म्हणजे माहेरी मी बोलतानाच म्हटलं की माहेरी सत्कार होतो मुलीचा, पण जिरोना गाव एक वेगळं म्हणजे मी म्हणते ऐतिहासिकच घटना असेल ही, जे की सुनबाईचा सत्कार ह्या ठिकाणी होतोय आणि त्या सुनबाईला इतकं सगळं म्हणजे सगळ्यांनी अगदी आदराने ते त्यांना सन्मानाने ह्या ठिकाणी त्यांचा खूप म्हणजे असं अवर्णनीय असं ह्या ठिकाणी या सर्वांनी अगदी हृदयानं, अगदी मायेनं, जिव्हाळ्यानं हा सत्कार केला. कित्येक महिला आल्या आणि खूप त्यांना वाटलं आपल्या सुनबाईचं खूप छान कौतुक केलं, ह्याच्यावर भाग्य काय असेल. मी ह्या क्षणाची खरंच खरंच साक्षी आहे आणि मला खूप आनंद वाटतो. सर पण आहेत इथं, सगळे गुरु पण आलेले आहेत ह्या ठिकाणी आशीर्वाद द्यायला. सगळ्यांचा आशीर्वाद खरंच मी अगदी मनापासून स्वीकार करते आणि माझे पुढील वाटचाल खरंच आणखी चांगली होईल असं मला ह्यामधून वाटतं.
सौ.सुमनबाई डॉक्टर गणपतराव जिरोणकर यांचा जो या ठिकाणी गावाच्या वतीने या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केला होता. सत्कार सोहळा आपण CM 24 Live News या चॅनलवरून आपण लाईव्ह पाहिलात. त्यानंतर ही बातमी देखील आपण पाहतात. या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटते, या सत्काराबद्दल आपल्याला काय वाटते हे कमेंटमध्ये आपण नक्की लिहा. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड.
माझ्या रमाईचं गाणं माय मी गाते स्वाभिमानान, माझ्या भीमाची कीर्ती माय गाजली रमाच्या त्यागातून. चला चला रे वंदूया बुद्धाला, करुणाकारी गौतमी पुत्राला, शाकेच्या राजाला, चला वंदू रे शाकेच्या राजाला, करुणाकारी गौतमी पुत्राला, करुणाकारी गौतमी पुत्राला. हे गीत मी त्या ठिकाणी सादर केलं आणि सर्वांनी वन्स मोर पण केलेलं आहे या गीताला. आणि हे वाटत नाही की ताई तुम्ही बऱ्याच ठिकाणी असं होतं की तुम्ही आम्ही तर कविता म्हणतो, नुसतं वाचून दाखवतो, पण तुम्ही त्याला साज खूप छान देतात. एकतर कविता.